नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे पन्नास प्रश्न पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती व महाराष्ट्रामधील सर्वच प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी हे प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन विद्यार्थी मित्रांनो पत्नी. बघा, भार्या या शब्दाचा बघा समानार्थी शब्द पत्नी. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपला योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, टंचाई या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. टंचाई बघा या ठिकाणी एक शब्द आहे, विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर विपुलता विद्यार्थी मित्रांनो टंचाई या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले, प्रतिवर्षी प्रकाशित होणारे. बघा, प्रत्येक वर्षी प्रकाशित होणारे त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, त्यांना वार्षिकी असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, प्रत्येकाला आयुष्यामध्ये विचारले केव्हा ना केव्हा अधिकार गाजवण्याची संधी मिळते या अर्थाची म्हण आपल्याला ओळखायची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येकाला आयुष्यामध्ये केव्हा ना केव्हा अधिकार गाजवण्याची संधी मिळते या अर्थाची म्हण कोणती असेल? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन, चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी या अर्थाची म्हण राहील. प्रश्न क्रमांक पाच बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्यप्रचार पहा विद्यार्थी मित्रांनो, छत्तीसचा आकडा असणे अशा प्रकारचा वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. छत्तीसचा आकडा असणे म्हणजे वैर असणे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, आणि व किंवा हे शब्द कोणत्या जातीचे शब्द आहेत? आणि व किंवा बघा हे पुढीलपैकी कोणत्या जातीचे शब्द आहेत? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक चार राहील, उभयन्वयी अव्यय या जातीचे या ठिकाणी हे शब्द आहेत. प्रश्न क्रमांक सात बघा, आज गावात जत्रा आहे अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. बघा या ठिकाणी अधोरेखित शब्द बघा विद्यार्थी मित्रांनो, गावात त इ आ. बघा विद्यार्थी मित्रांनो, या अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. गावात त इ आ हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय असतात? बघा त इ आ बघा हे सप्तमी या विभक्तीचे या ठिकाणी प्रत्यय असतात. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठ बघा, आमरण या शब्दामध्ये विचारले कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा आमरण या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा सर्वांच्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक यायला पाहिजे, अव्ययीभाव समास या ठिकाणी आमरण या शब्दाचा समास आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, फूल या शब्दाचं अनेक वचन खालीलपैकी काय होईल? बघा, फूल या ठिकाणी शब्द आहे, तर फूल या शब्दाचं अनेक वचन काय होईल? बघा, फुलचं फुले ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपला अनेक वचन या ठिकाणी असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, समूहवाचक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, सैन्याचे विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी काय असते? समूहवाचक शब्द आपल्याला ओळखायचे आहे. सैन्याची काय असते विद्यार्थी? तुकडी असते. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आरती प्रभू पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, आरती प्रभू कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर चिंतामण त्र्यंबक खानोलकर. बघा, हे आरती प्रभू ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी चिंतामण त्र्यंबक खानोलकर या कवीचं विद्यार्थी मित्रांनो आरती प्रभू हे त्यांचं टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नुसती उठा ठेव खोगीर भरती ही पुस्तके कोणाची पुस्तके आहेत? नुसती उठा ठेव खोगीर भरती ही पुस्तके कोणाची पुस्तके आहेत? बघा, सर्वांच्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन पु ल देशपांडे विद्यार्थी मित्रांनो यांची या ठिकाणी ही पुस्तके आहेत. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भालचंद्र नेमाडे यांना खालीलपैकी कोणत्या वर्षी ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळाला होता? भालचंद्र नेमाडे यांना विचारले कोणत्या वर्षी बघा या ठिकाणी ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळाला होता. तर सर्वांचं उत्तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक यायला पाहिजे. सन दोन हजार चौदा या वर्षी भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळाला होता. प्रश्न क्रमांक चौथा बघा, मराठी रंगभूमीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? मराठी रंगभूमीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? तर याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील, विष्णुदास भावे यांना विद्यार्थी मित्रांनो मराठी रंगभूमीचे जनक या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्दापैकी आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे. बघा, आध्यात्मिक बघा या ठिकाणी शब्द आहे, शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर आध्यात्मिक विद्यार्थी मित्रांनो कोणता असेल? तर ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आध्यात्मिक आपला शुद्ध शब्द असलेला पर्याय राहील. बघा, प्रश्न क्रमांक सहावा बघा, दुर्विपाक या शब्दाचा योग्य अर्थ खालीलपैकी कोणता आहे? दुर्विपाक बघा या ठिकाणी एक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. दुर्विपाक बघा, दुर्विपाक म्हणजे बघा वाईट परिणाम. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, घुबडांची राहण्याची जागा त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? घुबडांची राहण्याची जागा त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो बघा त्यांना ऑप्शन क्रमांक त्यांना ढोली या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक आठवा बघा, शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, आधी जन्मलेला. बघा आधी या ठिकाणी जन्मलेला त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा सर्वांच्या ठिकाणी योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन अग्रज या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नवा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे, इतश्री होणे.
बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, इतश्री होणे म्हणजे समाप्त होणे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, एकाच जातीचे शब्द बघा एका पाठोपाठ येत असतील तर कोणत्या प्रकारची विरामचिन्हे वापरतात? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. एकाच जातीचे शब्द एका पाठोपाठ येत असतील तर कोणत्या विरामचिन्हाचा वापर करताल? बघा, याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन स्वल्पविराम. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उद्यापासून परीक्षा सुरू होईल वाक्य आहे, वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. उद्यापासून परीक्षा सुरू होणार, बघा अशा प्रकारचं बघा वाक्य आहे, कोणत्या प्रकारचं हे वाक्य आहे? बघा, केवळ वाक्य विद्यार्थी मित्रांनो या प्रकारचं या ठिकाणी हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. बघा शब्द बघा अनादी अशा प्रकारचा या ठिकाणी एक शब्द आहे, या शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे अनादी. तर नत्र बहुविग्रही समास विद्यार्थी मित्रांनो या शब्दाचा या ठिकाणी समास आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी उपसर्ग घटित शब्द आपल्याला ओळखायचा आहे. उपसर्ग घटित शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा अपहार, परिहार, प्रभार, बघा वरीलपैकी सर्व विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी उपसर्ग घटित या ठिकाणी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक चौदा बघा, संकोच या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द कोणता आहे? संकोच बघा या ठिकाणी शब्द आहे, विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे संकोच. बघा संकोचचा बघा विस्तार या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समूहवाचक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. फुलं झाडांचा खालीलपैकी काय असतो? फुलं झाडांचा बघा काय असतो विद्यार्थी मित्रांनो, तर ताटवा असतो. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणती भाषा ही मराठी या भाषेची मूळ भाषा आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. खालीलपैकी कोणती भाषा ही मराठी भाषेची मूळ भाषा आहे? तर याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन बघा संस्कृत बघा ही भाषा विद्यार्थी मित्रांनो मराठी या भाषेची मूळ भाषा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनुनासिकांनाच खालीलपैकी काय म्हणतात? अनुनासिकांनाच खालीलपैकी काय म्हणतात? बघा सर्वांच्या या ठिकाणी योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक यायला पाहिजे. परसवर्ण बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील बघा या ठिकाणी स्त्रीलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. आग, नाग, राग यापैकी नाही. बघा स्त्रीलिंगी शब्द यापैकी आपल्याला ओळखायचा आहे. बघा आग विद्यार्थी मित्रांनो स्त्रीलिंगी या ठिकाणी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लागून बघा या ठिकाणी तयार झालेल्या नामांना खालीलपैकी काय म्हणतात? विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लागून बघा झालेल्या नामांना खालीलपैकी काय म्हणतात? विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लागून तयार झालेल्या बघा नामांना या ठिकाणी सामान्य रूप या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अरे तुला शोधायला सारा गाव पालथा घातला. बघा अशा प्रकारच्या या ठिकाणी बघा वाक्य आहे, या वाक्यातला अलंकार आपल्याला ओळखायचा आहे.
अरे तुला शोधायला सारा गाव पालथा घातला. विद्यार्थी बघा अतिशयोक्ती अलंकार. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तो नेहमीच लवकर येतो अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे. या वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा, तो नेहमीच लवकर येतो. बघा रीती वर्तमानात बघा रीती वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पक्षी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? पक्षी बघा शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा मेघ, जलद, खग, पंख. बघा खग. ऑप्शन क्रमांक तीन बघा पक्षी या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, मराठी भाषेचे शिवाजी असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? मराठी भाषेचे शिवाजी असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील, विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना विद्यार्थी मित्रांनो मराठी भाषेचे शिवाजी असे या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्दापैकी स्त्रीलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी चार शब्द आहेत, पिता, भ्राता, देवता, नेता. स्त्रीलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी देवता विद्यार्थी मित्रांनो हा शब्द स्त्रीलिंगी शब्द या ठिकाणी या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, खालील शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा वल्लभ अशा प्रकारचा बघा एक शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे वल्लभ. बघा वल्लभचा समानार्थी शब्द काय होईल विद्यार्थी मित्रांनो? पती. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पाच बघा, साक्षर या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? साक्षर या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द कोणता आहे? साक्षरच्या विरुद्ध अर्थी निरक्षर. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, आधुनिक विचारांचा दृष्टिकोन असणारा. बघा त्यांना काय म्हणतात? आधुनिक बघा विचारांचा दृष्टिकोन असणारा बघा त्यांना काय म्हणतात? तर पुरोगामी. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उभयन्वयी अव्यय या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा उभयन्वयी बघा अव्यय बघा वाक्यामध्ये बघा जोडायचं काम करतो, इकडे पुढे परंतु अरे रे. बघा परंतु बघा शब्द विद्यार्थी मित्रांनो उभयन्वयी अव्यय या प्रकारचा या ठिकाणी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विशेष नाम आपल्याला ओळखायचं आहे. नदी, पर्वत, मुलगा, मुंबई विशेष नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा मुंबई विद्यार्थी या ठिकाणी विशेष नाम या ठिकाणी असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खाली दिलेल्या वाक्यापैकी पूर्ण भूतकाळाचं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. पूर्ण भूतकाळाचं वाक्य, मी अभ्यास केला होता, मला दररोज गावाला जावे लागते, मी चित्रपट पाहिलेला असेल, मी जेवत होते.
बघा, मी अभ्यास केला होता. बघा, या ठिकाणी हे वाक्य पूर्ण भूतकाळाचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आप्पा हा शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेला शब्द आहे? आप्पा. तर याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील. आप्पा हा शब्द कान बघा कन्नड या भाषेमधून विद्यार्थी मित्रांनो मराठी भाषेमध्ये आलेला तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तू तेथून निघून जा अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे. वाक्य कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तू तेथून निघून जा. बघा, आज्ञार्थी वाक्य विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारच्या या ठिकाणी हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आई वडील शब्द आहे कोणत्या प्रकारचा शब्द आहे? उपसर्ग घटित, सामासिक, नाम, क्रियापद. क्रियापद नाही, नाम नाही, उपसर्ग घटित नाही, म्हणजे सामासिक शब्द विद्यार्थी मित्रांनो आई वडील हा शब्द सामासिक या प्रकारचा या ठिकाणी शब्द आहे. रामाने रावणाला मारले बघा अशा प्रकारच्या या ठिकाणी वाक्य आहे. वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. रामाने रावणाला मारले. बघा, भावी प्रयोगाचं वाक्य बघा, भावी प्रयोगाचं उदाहरण या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उपसर्ग बघा शब्दांना खालीलपैकी केव्हा लागतात? उपसर्ग विचारले शब्दांना केव्हा लागतात? बघा, उपसर्ग बघा शब्दांना शब्दाच्या पूर्वी लागतात, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मांजर या नामाचा अनेक वचन या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. मांजर बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी मांजर या ठिकाणी अनेक वचन राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दोनदा बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? बघा दोनदा, एकदा, दोनदा, तीनदा. बघा दोनदा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा आवृत्तीवाचक आहे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्द सामान्य नाम, सामान्य नाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. महाराष्ट्र, धृतराष्ट्र, देवराष्ट्र, परराष्ट्र. सामान्य नाम कोणता असेल? बघा परराष्ट्र शब्द या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सामान्य नाम या प्रकारच्या या ठिकाणी सामान्य नाम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रामाणिकपणा हे कोणत्या प्रकारचं नाम आहे? प्रामाणिकपणा सामान्य नाम आहे का? नाही. व्यक्तिवाचक आहे का? नाही. विशेष नाम आहे का? भाववाचक नाम. बघा ऑप्शन क्रमांक तीन प्रामाणिकपणा हे भाववाचक नाम या प्रकारचं नाम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रामास वनवास मिळाला अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. तर याचं योग्य उत्तर काय असेल? चतुर्थी. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संगीताने स्वयंपाक केला या वाक्यामधलं विधेय आपल्याला ओळखायचं आहे. संगीताने स्वयंपाक केला वाक्य आहे, वाक्यामधलं विधेय कोणता असेल? बघा विधेय म्हणलं ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार स्वयंपाक केला, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी या वाक्यामधलं विधेय राहील. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, झोंबी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? झोंबी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर काय असेल विद्यार्थी मित्रांनो? तर आनंद यादव.
बघा आनंद यादव बघा झोंबी या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तो मुलगा खेळत आहे वाक्य आहे, वाक्याचा काळ आपल्याला ओळखायचा आहे. तो मुलगा खेळत आहे. बघा खेळत आहे म्हणजे चालू आहे, चालू आहे म्हणजे या ठिकाणी पूर्ण झालेली क्रिया नाही, म्हणजे अपूर्ण वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लक्ष्मीकांत या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? लक्ष्मीकांत. बघा बहुविग्रही समास विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी योग्य समास राहील. बघा मोती या शब्दाचं अनेक वचन रूप आपल्याला ओळखायचं आहे, मोती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अथवा विचारले विद्यार्थी मित्रांनो, पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं अव्यय आहे अथवा? एखाद्या वाक्यामध्ये बघा अथवा येतो, अथवा म्हणजे विकल्पबोधक असतो. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ऊन हून हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? ऊन हून. बघा गावाहून, ऊन हून बघा हे पंचमी या विभक्तीचे या ठिकाणी प्रत्यय असतात. झेंडूची फुले हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? झेंडूची फुले बघा हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर प्रल्हाद केशव अत्रे बघा यांचा या ठिकाणी म्हणजे केशवकुमार ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी रोज अभ्यास करत असे. बघा मी रोज अभ्यास करत असे. बघा रीती भूतकाळाचं वाक्य ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सदाचार या ठिकाणी शब्द बघा शब्द आहे, या शब्द बघा कोणत्या संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? सदाचार बघा या शब्दामध्ये व्यंजन संधी या प्रकारची या ठिकाणी संधी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खरे खोटे या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? खरे खोटे, वैकल्पिक द्वंद्व, समाहार द्वंद्व, बहिर्विग्रही, इतरेतर. बघा परीक्षेमध्ये पण प्रश्न विचारण्यात आला होता, खरे खोटे हा शब्द कोणत्या प्रकारच्या समासाचे या ठिकाणी उदाहरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर बघा सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे बघा सर्व स्पर्धा परीक्षा अतिसंभाव्य आठ हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. सोबत बघा एका वर्षांच्या लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ आहे आपल्याकडे. विद्यार्थी मित्रांनो पोलीस भरती असेल, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती सर्वांसाठी बघा लागणारे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ, मागील बघा झालेले सर्व प्रश्नांचे पी डी एफ आपल्याकडे अवेलेबल आहेत. बघा ज्यांना कोणाला बघा हे सर्व महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे पी डी एफ हे पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.